हा किंवा आहे का नाही, किंवा पुढचं धरा तुम्ही, तेव्हा तेव्हा पुढचं
कसं आहे, आपण काय वेगळं मागत नाही, आपण जे आहे ते आपल्याला मिळावं, बाकी आपल्या काय इच्छा आहे.
एवढ्या लाईनवर
हा, आणि कसं आहे, वर कोर्टाचे निर्णय लावलेले आहेत आपण याच्यामध्ये, कोर्टाचे निर्णय.
हो घ्या.
Thank you. हा, thank you.
आता ह्याचा रेफरन्स काय, ह्याचा रेफरन्स ह्याच्यात घेतलंय, कोणी घेतलंय? आदिवासी विभागाने घेतलंय ह्याचा रेफरन्स. आता ह्याचा रेफरन्स मध्ये काय दिलंय?
आज मीटिंगमध्ये जाण्यासाठी महसूल मंत्र्यांनी माननीय बावनकुळे साहेबांनी आदिवासी विभाग तसेच महसूल मंत्रालय येथे आज आपल्या आदिवासी टोकरे, ढोर, मल्हार, महादेव, कोळी जमातीची मीटिंग लावलेली आहे.
2003 हे आत्ताचा 2003 मधील नियम 3 मध्ये नमूद केल्याप्रकरणी क ते च मध्ये नमूद केलेल्या प्रकरणी खालील ख मध्ये आता जे काय का नाही तेच ख तेच इथे उचललंय त्यांनी.
संपूर्ण महाराष्ट्रातील आपल्या लोकांवर जो अन्याय होतोय त्या संदर्भात त्यांना न्याय मिळावा, प्रमाणपत्र मिळावे, व्हॅलिडिटी मिळावे यासाठी मीटिंग लावलेली आहे.
एवढंच आपल्याला जोर करायचा आहे.
या आमच्या जळगाव जिल्ह्यातील आमच्या मुक्ताताई जामनेर येथून आलेले आहेत या मीटिंगसाठी. तसेच आमचे आनंद मनाळकर हे नांदेडवरून आलेले आहेत. आपलं नाव काय दादा? हा, जीवन. हा, जीवन भाऊ आलेले आहेत नांदेडवरून. तसेच हा, कुठून? नांदेडवरून. हा, हे आमचे दत्तात्रय सुरवसे साहेब सोलापूरहून आलेले आहेत. आमचे भगवान कोळी साहेब सांगलीवरून आले आहेत. तसेच आमचे नितीन कोळी आणि
हा
नितीन कोळी आणि मी गीतांजली कोळी आज या मीटिंगसाठी आम्ही सर्वांनी डिस्कस केलं की कशा पद्धतीने मीटिंगमध्ये कोणी कोणते मुद्दे मांडायचे.
आपण मागणी काय करतोय, तुम्ही जी सांगितलं त्याची मागणी करतोय आपण, वेगळी काही नाही.
तर नक्कीच अशी अतिशय छान अशी मांडणी आमचे सांगली येथील संजय कोळी सर, त्याचप्रमाणे भगवान कोळी सर यांनी केलेले आहे मुद्देसूद. आणि आम्ही सगळ्यांच्या मेहनतीला आजचं हे फळ आलेलं आहे की सगळ्या समाज बांधवांच्या वतीने आज इथं मीटिंग लागलेली आहे मंत्रालयमध्ये. आणि असं अतिशय आनंदाचा आणि ऐतिहासिक क्षण आहे की या दिवशी एवढ्या 2 महिन्यांच्या प्रयत्नानंतर कुऱ्हाड मोर्चा जो 3 मार्च रोजी, जो 3 मार्चपासून तर 28 मार्चपर्यंत कुऱ्हाड मोर्चा धरणे आंदोलन झाले, त्यातून त्यानंतर महिनाभर जवळपास हे आंदोलन मुंबई आझाद मैदानवर सुरू होते. त्यानंतर पुन्हा एक महिना दर आठवड्याला येऊन इथं पाठपुरावा केला गेल्यामुळे सर्व समाज बांधवांच्या सहकार्याने ही मीटिंग लागलेली आहे. नक्कीच बावनकुळे साहेबांचे धन्यवाद आणि नक्कीच समाजाला न्याय मिळेल अशी आशा करूया. जय आदिवासी, जय वाल्मिकी, जय राघोजी, जय जलताई.